जबरी चोरी करणारे आरोपी पंचवटी गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार नांदुर्डीकर आणि काळे यांना मिळालेल्या माहितीने जबरी चोरीमधील आरोपी रिकेश गणेश सोळंकी आणि निलेश राजेंद्र धनगर हे निमानी येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 1300 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. यातील रिकेश गणेश सोळंकी याच्या विरोधात म्हसरूळ मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत, तर निलेश राजेंद्र धनगर यांच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट आणि अंमलदार पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, अंकुश काळे, पोलीस अंमलदार परदेशी बहीकर, पोलीस शिपाई वायकडे, चितळकर, पवार, देशमुख, गंदलवाड, महिला पोलीस शिपाई भोईर आदींनी ही कारवाई पार पडली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन द्यानी, नाशिक.